अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Respected Sunil Pilli sir, respected Pankaj sir आणि आपले क्रेडिट मॅनेजर सर आणि इथे जन्मलेले माझ्याकडे म्हणजे जमलेले बँक सखी आणि इतर कस्टमर आपले, मी सर्वांचं स्वागत करतो. आज निमित्त एकच आहे की आपला फाउंडेशन डे आहे ब्रँचचा. आपण आपली ब्रँच 29 डिसेंबर 1970 रोजी स्थापन झाली होती ब्रँच आणि ह्या ब्रँचला ग्राहकाची सेवा देत असताना जवळजवळ 54 वर्षे झालेले आहेत. त्यानिमित्तानं आपण आता हा फाउंडेशन डे आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि ब्रँचच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन सुद्धा करतो, कारण एवढे मोठे म्हणजे आपल्या ब्रँचची साधारण जर डिपॉझिट पाहिली तर 145 कोटी एवढा आपला पोर्टफोलिओ आहे फक्त डिपॉझिटचा. आणि जर एवढा पोर्टफोलिओ आपला तर खूप मोठी ब्रँच आहे आणि सर्वांनी म्हणजे इथे ग्राहक सुद्धा खूप चांगले आहेत, चांगल्या आपल्या प्रतिसाद देतात. शिवाय आपण पण चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करतो. तर मी सर्वप्रथम सरांना विनंती करतो की आपल्या 54व्या वर्धापन निमित्तानं आपण केक आणलेला आहे.
ठीक आहे, पुढं.
फोटो केक
काय?
साहेब मागे आपण फाउंडेशन डेच्या निमित्ताने त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत. तर मी सरांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते गिफ्ट देण्यात यावे. आणि चंदगडकर मॅडम, तुम्ही सर्वप्रथम तुम्ही एकाच्या ह्याच्यातून होत नाही. जरी बँक मॅनेजर म्हणले की स्वतः मी करतो तरी शक्य नाही. सगळ्यांनी टीमनं काम केलं तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. तर इथून पुढं आपण असंच काम करू. आणि मी आता इथं सर्वांचा एकदा पुन्हा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. Thank you.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.